नमस्कार मित्रांनो, खास करून आता मे महिना सुरू झाला आणि मे महिना म्हटल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती की माझं गाव रांजणगाव खुरी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि रांजणगाव खुरीमध्ये दर्गा हजरत शाह सिकंदर बाबा यात्रा, या यात्रेची सुरुवात मे महिन्यामध्येच असते आणि ही यात्रा जवळपास तब्बल सव्वा महिना चालते. सर्वात मोठी यात्रा म्हणून राज्यात प्रसिद्ध असलेली एक यात्रा आहे आणि या यात्रेसाठी खूप दुरून दुरून भाविक भक्त येत असतात. तर या यात्रेची तयारी, या यात्रेचा तयारीसाठी आज सध्या काय काय आलेलं आहे त्याचा एक थोडक्यात आढावा आणि त्याचबरोबर या अ, सर्व यात्रेचा, या सर्व गोष्टीचा एक प्रकारे पाठीमागचा इतिहास काय, काय संदर्भ आहे, या संदर्भात आपण या ठिकाणी या अ, ठिकाणाचे अ, जे काही पुजारी आहे, तर यावर्षी ज्यांचं वर्ष आहे तर त्यांच्यासोबत आपण मुलाखत घेणार आहोत आणि थोडक्यात यात्रेसंदर्भात माहिती जाणून घेणार आहोत. अ, भाऊ नमस्कार. अ, यावर्षी आपल्याकडे अ, वर्ष आलेलं आहे, तर तुमचे किती बंधू आहे आणि कितव्या वर्षी तुमचं वर्ष येतं?
हो. आमचे पाच बंधू आहे. आम्हाला प- सहाव्या वर्षी बाबाची सेवा होती.
बर, म्हणजे पाच बंधू टोटल आहे आणि यांचं प्रत्येक वर्षाचा क्रम असतं असं एकूण एका जणाचे झाल्यानंतर सहाव्या वर्षी यांचं वर्ष येतंय. बर, अ, आता संदल अगोदर होणार, त्या अगोदर जानपीर बाबाचा एक संदल होणार.
हो.
तर जानपीर बाबाचा संदल अ, कोणत्या दिवशी होणार आणि आपला शाह सिकंदर बाबा यांचा संदल कोणत्या दिवशी होणार?
जानपीर बाबाचा संदल उद्या दिनांक आठ आहे सात तारखेला होणार.
बर, जानपीर बाबाचा संदल सात तारखेला म्हणजेच उद्या होणार आणि शाह सिकंदर बाबा यांचा संदल गुरुवारी आठ तारखेला.
आठ तारखेला होणार गुरुवारी.
आणि योगायोग यावेळेस गुरुवारचा संदल पण आलेला आहे, म्हणजे मोठी गोष्ट आहे.
हा.
बर, अं, पुढची तयारीवर आपण यांना बोलू, पण त्या अगोदर आपले जे दुसरे पुजारी आहे तर परमेश्वर भाऊ suradkar यांच्यासोबत आपण थोडी चर्चा करू. भाऊ, आपल्या आपल्या ज्या भूमीला खूप मोठा प्रगल्भ इतिहास लाभलेला आहे आणि अं, आपल्या अं, दर्गाचं तर एवढं महत्त्व आहे, अगदी मुंबई पुणे बाहेरून सुद्धा भरपूर ठिकाण, राज्यातच नव्हे तर देशभरातून सुद्धा अनेक प्रकारचे भाविक भक्त येतात. तर काय याच्या पाठीमागचा काय अं, म्हणजे एक प्रकारचा इतिहास आहे हे आपण थोडक्यात सांगावं.
<clears throat> आता इतक्या लांबून जे लोक येतात का, इतक्या लांबून जे लोक आता बाबाच्या दरबारामध्ये सगळ्यांना नवस बिवस कोणाचे नवस पूर्ण होतात.
अलीकडे हां हां
मग बाबाची अशी परंपरा वाढत चाललेली.
हां
समजा आता दुसऱ्याला मूळ बाळ नसलं कोणाला, कोणाची इडापिडा असली, बाबा दरबारात नाडा बांधला, बाबा मला मुलगा होऊन द्या, मुलगी होऊन द्या, जे बी असेल बाबा त्या नवसाला पावले.
हां हां
मग ते एक माणूस दहा लोकांना सांगते, दहा लोक वीस लोकांना सांगते. मग असं आपली परंपरा, रूढी परंपरा चालतच गेली आणि लोक आणखीन जोडत गेले आपल्या जत्राला, सणाला.
अच्छा, बरोबर.
आपला संदल पैठण तालुक्यात असतात, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये असा संदल आहे आपला.
हां
सातशे वर्षापूर्वी, आता हे सातशे सतरावं संदल आहे.
बर.
यंदाचा.
हा हा.
सातशे सतराव संदल आहे. आपली जु जुनी परंपरा आहे बाप दाद्यापासून, पाटील पांड्यापासून बी.
हा. हा.
तर सगळे गावकरी पाटील पांडे सगळे गावकरी आपले पुजाऱ्याला साथ देतात, अजून बी तो पुढे देणारच आहे.
हा. बरोबर.
आणि जी बाबाची परंपरा आहे suradkar घराण्याची ब्राह्मणाची, ही परंपरा चालूच राहणार.
हा. हा.
मग मान पान सगळे जे भीम आले, मराठी आले, तुमचे धोबी लोक आले, म सगळे हिंदू मुस्लिम सगळे लोकांना ज्याचा मान आहे संदलाचा, त्याचा ज्याचा मान आहे ते मानाप्रमाणे येणार, त्यांचा मान घेणार.
हिंदू मुस्लिम सर्व. बिलकुल. बरोबर. म्हणजेच एक प्रकारे एकतेचं प्रतीक, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक आणि सर्व धर्म समभाव एकतेचं प्रतीक म्हणजे हे आपलं दैवत आहे. तर सातशे सोळावा संदल, सतरावा संदल आहे, सातशे सतरावा संदल या वर्षी आहे.
सतरावा. हो.
तर सातशे सतराव्या वर्षापूर्वी नेमकं इथं अशी नेमकी काय गोष्ट घडली का तिथून काहीतरी एक प्रकारे या पिढीला म्हणजे या सगळ्या गोष्टीला सुरुवात झाली, काय गोष्ट घडली होती नेमकं?
आता विषयी जुनी परंपरा अशी आहे, बाप दादे वडील हे सगळे सांगत आले परंपरानुसार.
हा हा
पहिलं जिकठांच्या बाजाराला बाळाबाबा गेलते, मग खामनदी आपली संभाजीनगरहून येणारी जी खामनदी आहे त्या खामनदीच्या खामनदीला पूर आलेला आहे, दोन्ही थाड्या फुल भरून आलता.
हा हा बर हा हा हा
मग तिथं बाळाबाबा बसले लिंबा झाडाखाली, इकून सिकंदरावून त्यांना आरुळ दिली, बाळ इकडे ये.
हा हा
म्हणे बाबा पाणी लई, म्हणे मी इथं येऊ शकत नाही, नदीचे कडाले म्हणे.
हा
मग तिथं आल्यानंतर बाबानं शाह सिकंदराव दोन्हीकडे दोन्ही पाणी केलं, मधून रस्ता दिला.
हम्म. हा
मग बाळाबाबांनी शाह सिकंदर बाबाचे चरण धरले, म्हणे माझा पुजारी होशील का?
हा हा हा
होईन म्हणे बाबा, कोण नाही होणार, जा म्हणे गावातल्या लोकांना सगळ्यांना सांगून टाक म्हणे का मी शाह सिकंदराव स्थान आहे.
हा
आता कोणी मानायला लागलं, कोणी मानायला लागलं, ते नाही आता पहिले ब्राह्मण काही म्हणत असं बा म्हणून.
हा हा
मग बाबांनी जसे जसे चमत्कार चालू केले तसे तसे लोक मानायला लागले. इसवी सन तेरा मधलं तेव्हा पुरी साबर होती, पुरं जंगल होतं इथं.
बर बर हा हा
मग मंदिर बिंदिर काही ना, तुरबतच होती. मग एक दिवस सिकंदर बाबा बाळाबाबा म्हणे साक्षात म्हणे बाळा माझं मंदिर बांध म्हणे.
हा हा
मग बाळा म्हणे माझे पैसे काय नाही मंदिर बांधायला, मी तर फकीर माणूस आहे म्हणे, माझे पैसे काय आहे?
हा हा
मग खडकी शहर संभाजीनगरला पहिले खडकी शहर म्हणत होते, खडकी शहरला एक माणूस आहे म्हणजे ते बांधून देऊ शकतो.
हा
बाबानं मग त्याचे डोळे धरले.
हा
मग जे आपण आज उदी खातो, डोक्याला लावतो, त्या उदीपासून त्यांना आराम पडला डोळ्याला.
हा हा हा
तुमचं काही दुःख नसू, बाबाची उदी मन भावन श्रद्धा असली बाबाच्या मनामध्ये, तुमचे काही बी नाही नट होऊन जाते.
हा बरोबर. बिलकुल बिलकुल बिलकुल.
मग शाह सिकंदर बाबाचं मंदिर ते मारवाड्याने इसवी सन तेरा मधलं हे बेल चुना आणि वाळूमध्ये ते बांधून दिलं.
हा
नंतर कमान बांधले, आपलं इथं नगरखाना आहे.
बिलकुल बिलकुल. म्हणजे असा खूप मोठा इतिहास या प्रसिद्ध ठिकाणाचा आहे निश्चितच. आणि एक प्रकारे सर्वांची एक आस्था आहे, श्रद्धा आहे आणि त्या श्रद्धेचं प्रतीक म्हणून आणि शंभर टक्के आस्था म्हणून सर्वजण खूप दुरून दुरून येतात. तर संदलचा दिवस तर सर्वात फार महत्त्वाचा आहे, बरोबर.
हो, दिवाळीपेक्षा मोठा मोठा.
दिवाळीपेक्षा मोठा म्हणजे गावचा मोठा सण.
हो.
आता सध्या थोडक्यात एक प्रकारे या तयारीबद्दल बोलतोय.
अगोदरच्या टायमाला तर ही यात्रा खूप भरायची, अनेक प्रकारचे चित्रपटाच्या टाक्या, अनेक प्रकारचे वेगवेगळे पाळणे, त्यावेळेसची गर्दी, आताची गर्दी, काय नेमकं फरक काय वाटतोय तुम्हाला?
लईस. आता फरक कसा आहे, मोबाईलचा डिजिटल जमाना निघाला.
हा.
आता मोबाईलमुळे थिएटर कमी झाले.
हा.
पहिलं बैलगाड्या लोक येत होते.
हा.
उद्या कंदूर राहायचे म्हणजे आज लोक मुक्कामाला यायचे, आजचा मुक्काम उद्याचा मुक्काम, मग तिसऱ्या दिवशी लोक जायचे घरी.
हा. हा.
आता कसं आहे, सकाळी आले दुपारून घरी जायचे मोटरसायकलीवर, फोर व्हीलर.
हा. हा.
मग जत्रा आपली आहे तीच, पब्लिक वाढेल, पण थोडं काय झालं, प्रमाण कमी झालं.
हा. हा.
आता लोकांपाशी टाइम नाही राहिला, टाइम नाही राहिला.
हा. टाइम नाही राहिला. बरोबर.
आले आपले पाय पडले, दहा मिनिटं वीस मिनिटं हिंडले, जत्रात काय खरेदी केलं चालले.
हा.
पण बाबाची एवढीच इच्छा आहे, बाबा जे आपल्या दरबारात दरवर्षीप्रमाणे जत्रा भरती आणि जे भाविक भक्त येतात तुमच्या दरबारात, कटलेरीवाले, शेवदाळ्यावाले, उजूक आपले राहट पाळण्यावाले, बाबांना त्यांची झोळी भरून द्या.
हा. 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 हा, बरोबर आहे.
कोणी आपल्या बाबा दरबारातून नाराज नाही झालं पाहिजे, ही बाबा चरणी आपली प्रार्थना आहे.
बरोबर आहे.
आणि जी परंपरा आहे, रूढी परंपरा, आमच्याकडून काही हुकलं चुकलं असेल नसेल हुकलं तर बाबांना आमची रूढी परंपरा घेत चाला, ही बाबा चरणी प्रार्थना.
बिलकुल बिलकुल. हा. हो. बिलकुल बिलकुल. निश्चितच या ठिकाणी आपण समजू शकतो. आता संदल संदल आपला गुरुवारी आहे आणि गुरुवारच्या संदलच्या दिवशीची खास तयारी काय काय झालेली आहे. ढोल पार्ट्या भरपूर येतात, तर यावर्षी किती ढोल पार्ट्या येणार, कुठून येणार याबद्दल थोडक्यात सांगा.
हो. यावर्षी हसनाबाद, आपलं संभाजीनगर, वाळूज, पारोळा, बिडकीन, आणखीन असं भरपूर ठिकाणून ढोलच्या पार्ट्या येणार.
हा. साधारणतः किती पार्ट्या येतील यंदा?
साधारणतः आता यंदा बारा बारा एक पार्ट्या येतील.
बरोबर, जवळपास बारा ते तेरा संदलसाठी ढोल पार्ट्या येणार आहे. तर अशा पद्धतीने एक तयारी आहे. तर निश्चितच तुमच्या दोघांसोबत तुझा संवाद साधून बरं वाटलंय आणि निश्चितच मला सुद्धा जेवढे प्रेक्षक वर्ग आहे आपले तर ते सर्वांना आवर्जून सांगू इच्छितो की खूप मोठा उरूस, खूप मोठी यात्रा आमच्या गावात भरत असते आणि मागच्या वर्षीसुद्धा गेल्या दोन तीन वर्षापासून सुद्धा आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या यात्रेचे संदलचं सुद्धा थेट लाईव्ह टेलिकास्ट करत आलेलो आहे. यात्रेचा उरूस वगैरे भरपूर काही दाखवलेला आहे. यावर्षीसुद्धा गुरुवारी होणारा संदल बाबाचा तो आपल्या चॅनलवर पूर्ण लाईव्ह बघायला मिळेल. त्याचबरोबर त्या अगोदर जो आदल्या दिवशी म्हणजे उद्या होणारा जो काही जानपीर बाबाचा संदल आहे तर तो सुद्धा आपल्या चॅनलवर आपण थेट लाईव्ह दाखवणार आहे. तर निश्चितच श्रद्धा आस्थेचं प्रतीक आणि हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक, सर्व धर्मभाव या ठिकाणी एकतेचं प्रतीक म्हणून असलेलं जे काही दैवत आहे हजरत शाह सिकंदर बाबा यात्रा तसेच संदल, तर याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. नक्कीच हा व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी भेटत भेटत राहू आणि निश्चितच उद्या आणि परवा संदल नक्कीच लाईव्ह आपण दाखवणार आहे. तर धन्यवाद तुम्ही दोघं या ठिकाणी आलात त्याबद्दल धन्यवाद.
तुमचे बी धन्यवाद. बाबाच्या आशीर्वाद तुमची प्रगती चांगली आणखीन बस तुमच्या घरात सुख समृद्धी लागू, घर यश देऊ, ही बाबा चरणी प्रार्थना. अशी तुमच्या दरवर्षी तुमच्या हाताने सेवा घडू हीच आम तुमची बाबा चरणी प्रार्थना करतो आम्ही.
निश्चितच धन्यवाद.